सुस्वागतम, सुप्रभात. आज 1 मे महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिवस. या शुभ दिवशी मी विद्यापीठातील सर्व कर्मचारी, अधिकारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, NCC cadet, security सर्वांना व तमाम महाराष्ट्रातील जनतेला या महाराष्ट्र राज्याच्या निर्मिती दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच आज आपणा सर्वांना माहिती आहे की 1 मे जागतिक कामगार दिवस पण आहे आणि ह्या दिवशीसुद्धा मी तमाम कामगार बंधूंना आपल्या विद्यापीठातील सुद्धा शुभेच्छा देतो. आपणा सर्वांना माहिती आहे की देश स्वतंत्र झाला, अनेक हुतात्मे देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी आपले प्राण गमावले. त्या सर्वांना मी या प्रसंगी संवेदनशीलता व्यक्त करतो. त्याचप्रमाणे निर्मिती ज्यावेळी देश स्वतंत्र झाला त्यावेळीसुद्धा आपलं महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी अनेक आपल्या राज्यातील जनतेने हौतात्म्य पत्करले आणि त्यांच्यासुद्धा स्मृतीस मी आज इथं वंदन करतो. आणि आपणाला माहिती आहे की हा जो महाराष्ट्र राज्य निर्मितीचा सुवर्ण कलश आपल्या राज्याचे तत्कालीन नेते माननीय श्री यशवंतराव चव्हाण साहेबांनी तो आणला आणि महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. त्याच्या इतिहासामध्ये मी जाणार नाही, कारण आपणा सर्वांना तो इतिहास माहिती आहे. महाराष्ट्र हा आपल्याला माहिती आहे की इतिहास काळापासून एक या महाराष्ट्राला एक गौरवशाली इतिहास राहिलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या पराक्रमाने ही भूमी आणि अनंत मावळ्यांनी हौतात्म्यानं आणि त्यांच्या बलिदानानं आज आपण इथं उभा आहे आणि त्याच्या रक्तानं ही भूमी पावन झालेली आहे. महाराष्ट्र ही आपणा सर्वांना माहिती आहे की संतांची भूमी आहे. ज्ञानेश्वर असतील, तुकाराम असतील, नामदेव, सावतामाळी, या गोरा कुंभार, या सगळ्या संतांनी आपल्याला.
सामाजिक ज्या रूढी होत्या, परंपरा होत्या, यातून आपणाला बाहेर काढण्याचं एक महत्त्वाचं काम महाराष्ट्रानं दिलेलं आहे. इवन आपणा सर्वांना माहिती आहे की नामदेव महाराज यांनी इवन पूर्ण भारतभर प्रवास करून इवन पंजाबच्या गुरुग्रंथ साहेबमध्ये सुद्धा त्यांच्या ओव्या तिथं आहेत. म्हणून संपूर्ण देशाला या महाराष्ट्रानं वेळोवेळी आपली जे नेतृत्व असेल, कर्तृत्व असेल आणि समाज सुधारणेचं जे व्रत असेल त्यानं एक जनजागृती करण्याचा मोठा कार्यक्रम आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये केला. त्याप्रमाणे आपणाला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र ही शाहू, आंबेडकर, फुले यांची या अनेक समाजसुधारकांनी समाजातील अनिष्ट चालीरीती बंद केल्या, स्त्री शिक्षणाला त्यांनी पाठिंबा दिला आणि शेतकरी कल्याण, कामगाराचे प्रश्न अशा अनंत प्रश्नांना त्यांनी वाचा फोडली. आणि हे मला वाटते की महाराष्ट्र हे आपलं एक राज्य आहे की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये समाजसुधारक देशाला दिले आणि देशाला दिशा दिली, असं हे पुरोगामी महाराष्ट्र हे राज्य आहे. त्याची परंपराचे आपण एक पाईक आहोत. आज आपणाला माहिती आहे की राज्यनिर्मितीपासून आज शेती, शिक्षण, उद्योगधंदे, अर्थकारण या सर्व क्षेत्रात महाराष्ट्र अग्रेसर राहिलेला आहे. महाराष्ट्र हा झाल्यानंतर 4 कृषी विद्यापीठं झाली. त्यातलं पहिलं कृषी विद्यापीठ हे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी इथं झालं. त्यानंतर भाषा रिजन वाईज इतर विद्यापीठं झाली. कोकण कृषी विद्यापीठ असेल, मराठवाड्यासाठी वेगळं, विदर्भासाठी वेगळं, अशी 4 विद्यापीठाची निर्मिती झाली. आणि हे विद्यापीठ आपल्या आपल्या परीनं सर्व विद्यापीठं शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन व्हरायटीज देणे असेल किंवा अजून रिकमेंडेशन्स असतील आणि एकंदरच शेतकऱ्याचं उत्पादन आणि उत्पन्न वाढण्यासाठी ह्या चारही कृषी विद्यापीठाचं योगदान मला वाटतं की मोलाचं आहे. आणि त्या यादीमध्ये आपलं महाराष्ट्रातलं जे महात्मा फुले कृषी विद्यापीठ आहे हे देशातलं एक अग्रगण्य विद्यापीठ म्हणून गणलं जातं. कृषी शिक्षण असेल, कृषी संशोधन असेल, कृषी विस्तार असेल, या कामामध्ये ह्याच्यामध्ये आपल्या विद्यापीठानं मोलाचं योगदान दिलेलं आहे. आज आपणाला माहिती आहे की आजच्याच दिवशी 1 मे 2023 रोजी आपल्या या महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये असणारं कृषी महाविद्यालय हळगाव हे आपण शिफ्ट केलं त्याच्या ठिकाणी आणि त्याला आज बरोबर 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. त्याचप्रमाणे आपण हे विद्यापीठ विद्यार्थ्यांसाठी किंवा विद्यार्थिनीसाठी सर्व सोयी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतील. मग हॉस्टेल असतील का स्मार्ट क्लासरूम असतील, अत्याधुनिक लायब्ररी असतील, शिष्यवृत्त्या असतील, फॉरेन ट्रेनिंग असतील इत्यादी माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये सोयीसुविधा देण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. बऱ्याच आपणाला माहिती आहे की CSR फंडामधून आपल्या विद्यापीठामध्ये या 2-3 वर्षामध्ये जवळजवळ 8 ते 10 कोटीपेक्षा जास्त रुपयांची कामं इथं झालेली आहेत. आपण सर्व त्याचे सर्वजण साक्षीदार आहात. देश पातळीवरती सुद्धा आपल्या बऱ्याचशा संशोधन केंद्रांना पहिलं पारितोषिक मिळालेलं आहे. मी या प्रसंगी प्रत्येकाचं नाव घेणार नाही, परंतु बऱ्याचशा जे आपली रिसर्च स्टेशन्स आहेत त्यांना देश पातळीवरतीची प्रथम पारितोषिक मिळालेले आहे. त्या सर्व संशोधकांचं मी या प्रसंगी अभिनंदन करतो व त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे की मिलेट असेल, नगदी पिकं असतील, चारा पिकं असतील, हॉर्टिकल्चर असेल इत्यादीमध्ये आपण जवळजवळ महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना 300पेक्षा जास्त इम्प्रूव्ड व्हरायटीज, हायब्रिड्स हे आपण दिलेले आहेत, जेणेकरून त्यांचं उत्पादन वाढेल. त्याचप्रमाणे कृषी अवजारे असतील त्याचंही आपण रिलीज वेळोवेळी केलेले आहेत. ड्रोन असेल, डिजिटल ॲग्रिकल्चरमधले आपल्या विद्यापीठाचं काम, रोबोटिक्स, प्रिसिजन फार्मिंग, त्याचप्रमाणे ड्रोन पायलट ट्रेनिंग सेंटर इत्यादी आपण या क्षेत्रामध्ये आपण भरीव कामगिरी केलेली आहे. बदलत्या हवामानामध्ये कसं टिकून राहायचं याच्यासाठी आपण वेगवेगळ्या तंत्रज्ञान शेतकऱ्यांसाठी आपण देत आहोत. त्याचप्रमाणे एक आपल्या विद्यापीठामध्ये जवळजवळ एक वर्षा 8-9 महिन्यापासून एक महत्त्वाचा प्रकल्प, कारण आपण ज्यावेळी संशोधन करतो ते शेतकऱ्यांपर्यंत जलद गतीने पोचण्यासाठी आपण कम्युनिटी रेडिओची स्थापना केली. 90.8 FM या रेडिओची आपण सुरुवात केली आणि या अहमदनगर जिल्ह्यातील डायरेक्ट 7 तालुक्यामधील 9 लाख लोकांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत आपण पोचत आहोत ॲक्च्युली. आणि आज आपणाला माहिती आहे की त्याच्यामध्ये फक्त कृषीचंच नव्हे तर इवन आपल्या मुलांसाठी असतील किंवा मनोरंजनाचे कार्यक्रम शेतकऱ्यांसाठी असतील किंवा मनोरंजनातून शेती असेल, अशा वेगवेगळे अभिनव प्रकल्प आपण या कम्युनिटी रेडिओच्या माध्यमातून सादर करत आहोत आणि पोचत आहोत. आज या शुभ दिवशी 1 मे दिवशी, महाराष्ट्र दिनादिवशी आपण ह्याच कम्युनिटी रेडिओचं यूट्यूब चॅनल आपण सुरू करत आहोत, जेणेकरून आपण पूर्ण जगातील लोक किंवा आपले सर्व महाराष्ट्रातील शेतकरी असतील ते वेळोवेळी यूट्यूब चॅनलला भेट देऊन वेगवेगळे कार्यक्रम कधीही बघू शकतील. माझं सगळ्यांना आव्हान आहे की या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून आपण नवनवीन शेतीविषयक माहितीसाठी जे नवीन व्हिडिओ येतील यूट्यूबवरती ते तुम्ही पहा.
त्याचप्रमाणे आता जर भरपूर बोलण्यासारखं आहे, परंतु मी एवढंच म्हणेन आता या प्रसंगी की अशा प्रकारे आपल्या महाराष्ट्र राज्याची प्रगतीसुद्धा वेगानं चालू आहे. त्याचप्रमाणे विद्यापीठाचे शिक्षण, संशोधन, विस्तार कार्यमध्ये विद्यापीठानं खूप वेगवान प्रगती केली आहे व इथून पुढं आपण करणार आहोत. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण येणारी आव्हाने विद्यापीठापुढे बरेच आव्हाने आहेत, मी आता सांगणार नाही, ती आव्हाने आपण समर्थपणे पार पाडू. तसेच आपल्या विद्यापीठाच्या माध्यमातून राज्याला तसेच देशाला कृषी क्षेत्रात उज्ज्वल भविष्याकडे घेऊन जाण्यासाठी एक आपण या महाराष्ट्राला एक अग्रगण्य राज्य बनवू. ह्या प्रसंगी एवढे मी बोलतो. आपणा पुन्हा सर्वांना या महाराष्ट्र दिनाच्या दिवशी, महाराष्ट्र निर्मिती दिनाच्या दिवशी मी सर्वांना शुभेच्छा देतो व कामगार दिनाच्या सुद्धा शुभेच्छा देतो और माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.